नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आलेलो आहे फ्लावर खुरपण्यासाठी. बघा किती छान अशी फ्लावर आहे. आम्ही राजुरीला खुरपण्यासाठी आलोय फ्लावर. वा, छान असा फ्लावरचा प्लॉट आहे, त्याच्यात गवत पण झालेलं आहे आणि फ्लावरला भरपूर अशा बागा आल्यात. व्हरायटी वेगळी त्याची, त्यामुळे भरपूर बागा आलेल्या आहे. फ्लावर खुरपतानाच खुडून घेतोय त्या बागा अशा. बघा. इकडं बघा किती डोंगर आहेत आणि आम्हाला इथून मालिक बाबाचं मंदिर जवळ आहे. पहा, डोंगराच्या जवळ खुरपणीसाठी आलोय. सकाळच्या ड्युटीला बाया होत्या, सकाळीच खुरपून गेलेले आहे. आता आम्ही दोघीचे खुरपणीसाठी. चला चला तर मग खुरपून घेतो.